चालली का रे हो? अनु, कुठे चालली तू? कुठे चालली? भूर चालली. टाली दे मला, टाली दे. असं सेकंड दे. Happy birthday. चालली? असं लावून देऊ तुला, सीट बेल्ट लावून देऊ. ओके. इथं हॉर्न वाजव. काय वाजलं? मी पण बसू इथं? बसू मी? बसू मी? आणि तू कुठं बसशील? तू कुठं बसणार आहे? तिकडं काय इथं? मी बसू तिकडं? मी बसू तिकडं? कुठं बसू मी? गाडी कोण चालवेल? नको नको नको, गाडी कोण चालवेल? बाय. जा हळूहळू जा. उघडू. दरवाजा लाव, दरवाजा लाव. असा. कुठे जायचं? चिव बघ, चिव बघ, ती वरती चिव बघ, चिव ती बघ, ती बघ, ती बघ. चिवचं घर कुठे? चिवचं घर कुठे? कुठे आहे चिवचं घर? ती बघ, ते बघ तिचं घर, चिवचं घर आहे बघ. ते बघ, ते बघ, ते बघ, चिवचं घर दिसलं तुला? चिव चिव करताय ना, चिव चिव करताय. दिसली का तुला चिव? दिसली? चिव नाही दिसली तुला? मी तुला दाखवतो चिव. इकडे पळाली ती. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. दिसली? दिसली का? कुठे कुठे? ते बघ, ते बघ. कोण आहे? कुठे डॉग? कुठे कुठे? पडशील तू, नको. बाप्पा कर तू, तू बाप्पा करून ये, जा बाप्पा करून ये.
बाप्पा कर ना तिथं. केला का बाप्पा? येऊ कुठे जायचं? त्याला बोलव, त्याला बोलव इकडं. त्याला खायला दिलं का तू? खायला दिलं? नीट कर बाप्पा, नीट कर. खाली बसून घे, मग बाप्पा कर. हां हां, तिकडचा तिकडचा बाप्पा. नको, ते बाप्पाचं आहे. तुला देऊ, तुला दुसरं. ते बाप्पाचं आहे. काय करताय इकडं? अ माऊ पण आली तुला भेटायला. बघ कोण आलं
माऊ आली ना काका बरोबर.
तुला भेटायला, माऊ आली.
माऊ बोल, जेवा कलतो काय?
काय करते तू इकडं? इकडे
आम्ही इकलेच येतो जेवायला लोट.
माऊला बोलो, बोलो माऊला बोलो. <laughs>
माऊ ये, ए तिकडची येते.
एवढ्या सकाळ सकाळी जेवण करते.
आज सकाळीच घालून देते तिला. नको नको, पालकाची भाजी खातो.
शूज कोणी घातले हे नवे नवे?
हानू ताईनी,
नवे शूज कोणी घातले?
हानू ताईनी.
कोणी आणले?
हे कोणी आणले भाऊ?
आजीने.
काकानी.
आजीने.
मी आणले, मी आणले. बायला आणले ना. माझ्या बाईच्या पायाला काटे मुडेले, हे कोणी काढून नाही घेत.
ती पण जेवण करते. ती बघ कशी खाते बघ,
जेवण कशी खाती बाय, कशी खाती ना, कशी खाती ना.
कशी खाते ती.
गुटू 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 खाती.
अ घे, खाऊन घे, ते खाऊन घे.
गोर गोरे भाऊ, गोरे गोरे. माऊ कशी कडे ना, कशी कडे ना माऊ.
शिकार करते बघ ती, बघ ती बघ कशी शिकार करू राहिली ती बघ.
कशी पलती, कशी पलती.
शिकार करते ती.
ये गा माऊ, ये गा.
माऊ कशी बोचकते.
हानू ताऊ कशी पलती.
हो, <laughs> घरात अजिबात थांबत नाही ती.
ए
हा, तिला असं शेतात लागतं जेवण करायला. का काम करायचंय तिला आता.
वाघोबाई ये. तो वाघ आला पाय. काका
चल भूर, चल भूर, नुसती भूर फिरते.
काका काका धर, तो दोनच घास लायली. आपल्याला भूर जायचंय. बापू तेव्हा आले पाय. या या, तेव्हा आली. माव कधी पडत.
तर मित्रांनो, आत्ता मी पल्लवीला घ्यायला जातोय. ती स्टँडवर आली आहे. तिचं कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी तिला सटाण्याला सोडून आलेलो होतो. मामींचं ऑपरेशन होतं त्यामुळे. तर ती आता देवळा स्टँडला येणार आहे बसवरती. तर आता मी तिला स्टँडवर घ्यायला जातोय. चला. ही आमच्या देवळा ते वाखारीपर्यंतची बस आहे. ती फक्त देवळा आणि वाखारीच जाते. तर मित्रांनो, हा आहे आपल्या देवळ्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याच्या समोरच स्टँड आहे साईडला. मॅडम आल्या आता, गाडीवर बसले मागं. कशी आहे मग तब्येत आता? बरी आहे ना? ठीक आहे, चला आता घरी जाऊ मग आपण. घरी पल्लवीला सोडून आता मी जातोय दळण दळायला. घरी पण गिरणी आहे, पण एवढं बारीक नाही होत. तर आता मी वाखारी येऊन दळण दळून आणतो. चला, मी तुम्हाला वाखारी पण दाखवतो. आपल्या गावाजवळून जवळच आहे. इकडे वाखरवाडी आहे आणि इकडे जे आहे डोंगराकडे तिकडे वाखारी आहे. जवळजवळच गाव आहे.
तर फायनली आमचा आज नाशिकला रिटर्न जाण्याचा दिवस आलेला होता. त्यामुळे आत्ता थोडेफार चिक्कू वगैरे आम्ही घेऊन जाणार होतो, तर ते तोडून घेतले. त्यानंतर पूर्ण पॅकिंग वगैरे करून मग बापूंनी आम्हाला स्टँडवर सोडले आणि स्टँडवर जाताच पावसाचे वातावरण खूपच झालेले होते, त्यामुळे पाऊस येईलच.
आता आम्ही देवळ्याला पोहोचलोय आणि कशी बशी नाशिकची बस पकडून आत्ता आम्ही निघालोय फायनली. तर आत्ता आम्ही द्वारका सर्कलवर पोहोचलोय आणि थोड्याच वेळात घरी पण पोहोचू. खूप दमलोय, बट फायनली पोहोचलो आत्ता.
मित्रांनो, आत्ता आम्ही उत्तमनगरला पोहोचलो आहे. आत्ता इथे थोडासा नाश्ता करतोय, कारण खूप भूक लागली होती आम्हाला. तुला
बाई ग,
आरसा नाही आहे तो, मिरर नाही आहे. बाहेर पण वातावरण आहे पावसाचं. आत्ता मिसळ पाव सांगितला आहे, मग खाऊ आणि घरातून थोडं जवळ आहे, 4-5 पावलांवरती, मग घरी जाऊ.